हॅलो फ्रेंड्स, मी प्रज्ञा. स्वागत आहे तुमचं Pradnya _ Suyog या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. कसे आहेत तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे मजेतच असणार. आणि व्हिडिओची सुरुवात किचनमधून करते. वाड्यातली वगैरे सगळी कामं झाली आहेत सकाळपासूनची. आता दहा वाजलेत आणि जेवणाला लागले. भात वगैरे झालाय, भाकरी करायची बाकी आहे. बघूया भाकरी करायची की चपाती करायची ते नंतर ठरवेन. मी बनवते बोंबलाची कढी, ते पण हिरवं वाटण टाकून, आणि मला भरपूर आवडते हिरव्या वाटणातली बोंबलाची कढी. ह्यांना एवढी आवडत नाही, पण ते बोलले कर म्हणून, काही हरकत नाही थोडंफार, कारण भात ते कमीच खातात, भाकरी खातात जास्त, त्यामुळे <laughs> त्यांचा काय प्रश्न येत नाही भातावर काय घेण्याचा. आणि मला भात आवडतो, त्यामुळे भातावर मला काही चालतं, कढी रस्सा वगैरे असं काही नाही. तर आज मी बनवते, त्यासाठी इथे वाटप पण घेतलंय काढून. ओला नारळ, कोथिंबीर, मिरची, थोडासा कांदा, लसूण, जिरं हे सर्व एकत्र वाटून घेणार आहे आणि बोंबलाची कढी करणार आहे. बोंबील मी जे मोठे मोठे होते ना ते फ्राय केलेले होते, आणि एकदम छोटे असतात ना जे आपण मध मध्ये असं चिरू शकत नाही ते मी असे ठेवून दिलेत. चार पाचच आहेत, जास्त नाही आहेत. तर त्याचा मी रस्सा करणार आहे. सुयोग गेलेत बाहेर, म्हणजे खाली गेलेत बाजारपेठेत. इथे माझं हिरवं वाटण रेडी आहे आणि मी कढी करायला घेते. सर्वात आधी तर कांदा आणि कढीपत्ता टाकून घेतलाय. कांदा लालसर झाला की त्यामध्ये मग वाटप टाकणार. वाटप छान परतून घ्यायचं आधी तेल सुटेपर्यंत, आणि त्यानंतरच मग पाणी ॲड करून बोंबील सोडायचे. यामध्ये मी टाकते कोकम, ही घरी तयार केलेली कोकम आहे. वाटण छान परतून झालंय. आता यामध्ये मी मिक्सरच्या भांड्यामध्येच पाणी घेतलंय आणि ते टाकून घेतलं. जेवढं आपल्याला कढी हवी आहे तेवढं पाणी ॲड करायचं. जास्त घट्ट पण नाही ठेवायची, मग ती चांगली नाही लागत, असं खोबरं खोबरंच लागतं. जरा पातळच करायची. तर आता मला एवढं तरी हवंय. उकळी आली की ते थोडं आटणारच. एक दोन उकळी आली की त्यामध्ये मग ओले बोंबील सोडणार आणि वरून मीठ टाकणार की आपली ओल्या बोंबल्याची हिरवं वाटण टाकून ओल्या बोंबल्याची कढी रेडी. झालंय जेवण करून, भाकरी पण करून घेतली, भांडी होती ती पण घासून घेतली आणि आता थोडा वेळ बसले. सुयोग आत्ताच आलेत, पाठीमागे बाबीला आणि डॉलीची जागा चेंज करायला गेले. बाकीची गुरं आपली आली आहेत आणि आता बसले जरा वेळ शांतपणे. गरम पण खूप होतंय, कारण की ना ऊन मळब असं सर्व येतंय. पाऊस तर काय नाही अजिबात, पण खूप ऊन पडतंय आता.
दोन तीन पडवळ पण मोठे झालेत, तर ते सुद्धा काढायचे, थोडीफार वांगी काढायचे उद्यासाठी, कारण उद्या भरणी श्राद्ध आहे बाबांचं. तर त्यासाठी या सगळ्या भाज्या लागणारच आहेत मिक्स भाजी करायला. पडवळ, दोडका, कारली, भेंडी. भेंडी मी काढली आहेत ऑलरेडी, आता बाकीचं आहेत थोड्याफार त्या भाज्या काढेन. आणि उद्याची पण जी काय साहित्य आहे ती सगळी गोळा करून ठेवायची आहेत. भटजीनी लिस्ट दिली आहे. आता भटजी किती वाजता येणार आहेत काय माहिती नाही, बहुतेक लवकरच येतील. आणि सर्व जेवण वगैरे पण करायचं आहे. केळीची पण पानं आहेत ती काढून ठेवायची आहेत, कारण केळीचं शेंड्याचं पान आणि फाळके वगैरे असं काय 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 लागतं. जेवढं लिस्ट दिले त्यामधले सर्व गोळा करून ठेवणार आहे. नाणी वगैरे सगळ्याच गोष्टी आहेत. इथे तुळशी भरपूर वाढल्या आहेत, पण त्यांना ना सगळे तुरे आले, तर ते तुरे मी कट करून घेते, कारण कालपासून करेन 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 म्हणते आणि राहून जाते. तुरे कट केले ना की त्याची वाढ पण चांगली होते, नाहीतर मग ते तिथल्या तिथेच स्टॉप होऊन जातात. ही कुठे होती माऊ? कुठे होतीस? इकडे माऊ, इकडे ये ये ये. कुठे होती तू? कुठे गेलेली? मगासपासून गायब होतीस ना? पाठीमागे जाते जंगलात त्या. आणि कोणी धरलं मग तुला, मग काय करशील? बघ आता आलीस कामाच्या मध्ये मध्ये माझ्या. कैची लागेल, उगाच नखरे करू नकोस. माऊ काय झाला? अग आगाव आहे माऊ खरंच. आता झोपलीस? उगाच आपली उन्हात फिरत राहते, खावते पिते आणि परत बाहेर जाते भटकायला. <laughs> इकडे आत आत आहेत भरपूर, तर त्या काय दिसत नाहीत पटकन.
हम्म, काढून टाका आता बहुतेक सगळे झालेत आता मोठे.
हम्म, तेच. हम्म.
मिरची लागले का नाही? लागलेत. मिरच्या पण आलेत आता. उद्याला फुलं लागणार आपल्याला नाही ना? गोंड्यांची नाही ना?
नाही, ती व्हाईट व्हाईट.
पांढरी फुलं ना? माऊ तशीच आहे, घाबरवते. तिकडे आतमध्ये येतो, म्हणजे त्या साईडला असते पलीकडे. एकदम छोटे नका काढू.
नाही.
आणि तुम्ही बसलायत ना, तर हा पहिला बघा इकडचा झाड, हा वरती तुमच्या डोक्यावर वरती.
ते हा.
हम्म, छोटा आहे. उन्हामध्ये येते गरगरी, <laughs> दिसतच नाही. बाकी छोटे.
बस बाकी ते छोटे ते.
तुळशीचे तुरे काढायचे राहिले माझे. हे पण काढायला झालेत हा, दुधी वगैरे.
हम्म, तुझी पण काढायची हो.
पडवळ इकडचं खालचे काढते आधी, वरती काय आत पोचायचं नाही आपलं. दोडका ना. हम्म, इथे वरती पण आहे दोडकं, पण आत गेलेलं तो. हम्म, आली आली माऊ मॅडम आली आमची. हातात पडवळ होता तो होता कुठे गेला? हा तो बघा, हा दुधी वाढायचा आहे अजून. हम्म,
बघ.
तो नव्हे, हा तो पण आणि हा पण.
काढू का?
तिकडे पण आहे वाटतं.
नाही, हा छोटा आहे.
कुठला छोटा आहे?
हा काढायला पाहिजे.
हम्म, दोडकी काढून टाका, ती भाजीला उद्या होती. ती बघा पुढं. तो सरडा आहे काय?
कुठं?
अरे गेला बाई, काय झालं वाटतं. छोटासा एकदम एकदम बारके नका काढू हा. बापरे, हातात मावणार नाही भाजी. द्या इकडे, द्या, ठेवून येते. माऊ काय कामाची आहे, फक्त माऊ नुसती पायाखाली लोळण घाले आणि पाडेल एखाद्याला तोंडावर.
दुधी संपली. ही काढा, तो मोठा होणार आहे का?
हा काय करू?
एक दिवसाने असं काय होणार, राहू दे. कमी वजन असेल तर कमीला द्यायचं.
नाही, ही बघ दोडकी काढू की?
काय थांबा जरा,
हे बघ हा एक आणि तो एक.
नको ते राहून दे, तेवढा नाही लागणार ना.
नको ना, हम्म, बाकी नाही. आता हा बघ इथे बघ, हे हे बघ.
काय पडवळ
हम्म.
काढा ते आता परत उद्या आपण तिकडे नस ते आतमध्ये राहून दे, तेवढं काही नाही करणार.
हे राहून दे असंच. हे काढू ना.
हम्म परत नसलं तर ते
हम्म.
गरुड बिरुड घेऊ हे करतील, दुसरं काय नाही. आणि हे हा पड दुधी बघा हो जरा, तुमच्या मते मोठा आहे की? हा हा नाही ना,
नाही तो नाही तो नाही. झालं बघ अजून काय.
दोडकी नाहीत ना, तर ती वरती वरती लपलेली असतात म्हणून.
हम्म, तेच बघ.
माहू बघा तिथे बसली गाडी खाली. सकाळीच या सगळ्या भाज्या काढणार होतो आम्ही, पण सकाळी सुयोग दहा वाजता खाली गेले, काम होतं म्हणून, तर ते आत्ता आलेत, बारा वाजले आता. म्हटलं माझं पण काम उरकलंय तर आपण भाज्या काढूया. ते बघा एवढ्या सगळ्या भाज्या दोन दिवसापूर्वीच काढल्या होत्या, दुधी वगैरे, आणि आता पुन्हा इथे वांगी करंदे एवढेच मिळाले. ह्याच्या आधी एक दोन काढले होते. आणि कारली दोनच मिळाली, ह्याच्या आधी पण आम्ही काढलेली ती दिली एकांना. आता पण आहेत पण छोटे छोटे आहेत, तर त्याचा काय उपयोग नाही. आता उद्या कसं बरणी श्राद्ध आहे म्हटल्यानंतर कारली हे लागतातच, आणि घरच्याच भाज्या आपल्या, विकत घ्यायची गरज नाही आम्हाला. <laughs> तेवढ्या सगळ्या भाज्या काढल्या आता. जावा डेअरीमध्ये आणि भाजी घेऊन.
ही भाजी घेतली ऑर्डर,
<laughs> भाजी हं.
वांगी, दुधी आणि पडवळ.
सुयोग डेअरीत जातात तेव्हाच भाजी पाठवते मी त्यांच्यावर, म्हणजे कसं डबल टिबल फेऱ्या नको, पेट्रोल पण वाचवायचे आपल्याला.
नाही येणार येणार येतात इथे.
हां, भरपूर लोक तर इथूनच घेऊन जातात. तर हे गेले डेअरीमध्ये आणि मी आता बाकीची कामं माझी आवरते. नंतर कधी काळोख होतो काय समजत नाही, कामं आवरता आवरता. चला, ही मी काढून ठेवले उद्यासाठी. अजून ह्याच्यात ॲड होणार आहे हे काय ते भोपळा वगैरे, कारण पाच प्रकारच्या भाज्या लागतात ना मिक्स करायला, तर ती ठेवून दिली म्हणजे कसं विसरायला नको एक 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 गोष्टी. आता तुळस वगैरे घ्यायची ती उद्या सकाळी. इकडे ह्यांचं काय काम नाही तर काम करतायत. आणि कोणी हे ट गळ्यातलं तोडलं?
हे डॉलिन डॉलिन पण तोडला आणि हिनं पण गौरी पण ते झाडाला वगैरे अशी घासत बसतात जोरा जोरात, घासून घासून तोडला आणि पूर्ण.
डॉली. हां. कोणी? हा ना.
आता हे
आमचा आता चहा झालाय घेऊन. तर हे बोलले मी काहीतरी करत बसतो काम
आता हे बारकीसाठी काहीतरी बनवतो.
चिंगीसाठी.
हा
ते मी कॉर्न उकडून ठेवलेत आता खाण्यासाठी. तिखट मीठ पण आहे आणि लिंबूला रसच नाही आहे, पण मी ह्यांना सांगायला विसरली आणायला ना, त्यामुळे आता जेवढा आहे तेवढा ॲडजस्ट करून.
सुकलेला आहे लिंबू.
बरोबर नाही, रस लिंबू पाहिजे तरच चांगलं खायला मजा येते.
हम्म.
आता ठीक आहे. आणि मका काय मलाच आवडतो, हे काय खाल्लं तर खातील, नाही तर एक खातील ना.
हो.
माऊ आमची मका आवडीने खाते, पण माऊ बाहेर फिरते, दौरा चालू आहे माऊचा.
माऊ आता दौऱ्यावर गेली.
माऊला मका भरपूर आवडतो, म्हणजे ते दाणे काढून दिले ना तरी पटापट पटापट खात जाते. आणि कधी मी परवाच्या दिवशी काहीतरी एक हे केला होता, उकडला होता, तर दिला होता माऊला, म्हणजे असं पूर्ण अख्खा कणीस नाही दिला होता, थोडेसे दाणे दिलेले, नंतर मग असं हे दिलं होतं, काय बोलतात त्याला, क हेच ना, म्हणजे असं तुकडा दिला होता. तर अशी अशी खात होती माऊ. तिचा व्हिडिओ पण काढलेला आहे. आता बघूया त्या टायमाला आली तर खाईल, नाहीतर मग राहील. माऊची मस्ती चालू आहे. माऊ, ए माऊ. तर जेवून कामं वगैरे सगळी आवरली आहेत आणि आता झोपायची तयारी. माऊसुद्धा बाहेर होती, आत्ताच आली आहे घरामध्ये, जेवली आणि आता मस्ती करते. तर चला मग व्हिडिओ पण मी आता इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता भेटूया आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye, good night, take care.